श्री स्वामी समर्थ. रोज सकाळी आंघोळ करून स्वामींच्या समोर बसून या मंत्राचा जप केल्यास सर्व समस्या होतील दूर. स्वामीसमोर बसून एक जप करायचा आहे. हा जप रोज सकाळी उठल्यावर करायचा आहे. हा जप केल्यावर मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होईल. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही ना काही समस्या असते. त्या समस्या कमी करण्यासाठी आपण काही ना काही प्रयत्न करत असतात, तरी पण आपल्या हाती यश लागत नाही. अशा वेळी पण अजून काही मार्ग आहेत का याबद्दल आपण विचार करत असतो. काही वेळेस असेही होते की आपण केलेले कार्याचे फल आपल्याला मिळणार की त्यात काही विघ्न येतात. तसेच आपल्या घरात सतत काही ना काही त्रासदायक गोष्टी होत असतात, मन शांती येत नाही. त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी कोणताच मार्ग मिळत नाही. अशावेळी आपण स्वामींचा हा एक मंत्र जप करायचा आहे. या एका मंत्रामुळे होणाऱ्या सर्व समस्यावर तुम्हाला मार्ग मिळेल, तसेच घरात शांती येऊ लागेल. सर्वांना माहीत आहे, आपले मन शांत असेल तर आपल्या कामात आपल्याला यश येण्यात मदत होईल. हा एक जप पण रोज सकाळी उठल्यावर करायचा आहे. सकाळी आंघोळ झाल्यावर स्वामींच्या समोर बसून हा एक मंत्र जप करायचा आहे. आपल्याला येणारे अपयश कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर घरातील वाद विवाद कमी होऊन सकारात्मक गोष्टीचा प्रवाह तुमच्या बाजूने होण्यास सुरू होऊन त्याचे चांगले फायदे तुम्हाला मिळण्यास सुरुवात होईल. स्वामींचा हा जप करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. घरीच तुमच्या देवघरात बसून तुम्हाला हा जप करायचा आहे किंवा स्वामींची एखादी प्रतिमा समोर ठेवून सुद्धा हा जप करता येतो. हा जप सर्व वयातील व्यक्तींनी केला तरी चालेल. तसेच स्त्री पुरुष असा कुठलाही भेदभाव न करता हा जप करत जावे. यश नक्की हाती येईल. रोज सकाळी उठल्यावर आंघोळ करून देवघराच्या समोर किंवा स्वामींच्या प्रतिमासमोर बसून हा मंत्र जप करायचा. हा जप कमीत कमी 108 वेळेस करायचा आहे, म्हणजे पूर्ण एक माळ. मंत्र असा आहे, ओम सिद्ध कुलस्वामिनी माताय नमः. हा जप रोज सकाळी उठल्यावर करायचा आहे. यामुळे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होऊन तुमचे अडलेले काम पूर्ण होण्यासाठी नक्कीच मदत मिळेल. कारण कुलस्वामिनी म्हणजे आपली जी काही कुलदेवता आहे त्याचा हा मंत्रजप आहे आणि आपली कुलदेवता प्रसन्न असेल तर आपली कोणतीही गोष्ट अपूर्ण राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.